हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार आणि नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि ऑरेंज कलर आहे, तर मी ऑरेंज कलरची मस्त अशी साडी घातलेली आहे आणि घरातली सगळी कामं झाली आणि देवासमोर आता रांगोळी काढणार आहेत. बाकीचं सगळ्या गोष्टी झाल्या, देवपूजा आरती वगैरे तर कधीचीच आवरलेली आहेत. त्यानंतर मग रविवार असला की सगळं आरामात काही चालतं. सो तसंच काही आमच्याकडे पण आहे. बघूया आता पुढे काय काय घडतं तर तुमच्यासोबत ते शेअर करेनच. आणि कालचा डी आय वाय पण तुम्हाला दाखवायचा आहे, तोही तुम्हाला दिसेलच. सो चला मग व्हिडिओ बघत राहा.
तर बाकीचं सगळं आवरल्यानंतर ना आरती वगैरे झालेली होती आणि मग म्हटलं चला निवांत रांगोळी काढून घेऊया. आणि हे छान साचे आलेले होते, दारावरच आलेले होते आणि दारावर आले म्हटलं की काहीतरी घ्यायला हवं. तर आम्ही सगळ्या ज्या कॉलनीतल्या बायका होत्या ना त्या सगळ्या जमतात आणि मग सगळ्यांनी घेतलेच होते, तर मी पण घेतले. आणि खूप सुंदर आणि झटपट आपल्याला रांगोळी काढणं होतं. आणि कसं आहे ना की वेळ नसला की या साच्यांचा खूप जास्त उपयोग आपल्याला होत असतो. सो अशा पद्धतीने ना म्हटलं चला आज आपण साच्यांनी रांगोळी काढूनच बघूया आणि खूप सुंदर अशी रांगोळी काढून झाली. आणि आपल्या गणपती बाप्पाजवळ पण मग रांगोळी काढली, ती पण खूप सुंदर होती. सगळेच साचे ना खूप युनिक आणि खूप सुंदर होते आणि साच्यांमध्ये पण इतकी सुंदर व्हरायटी आलेली आहे.
तर सध्या ना सणाचे दिवस चालू झाले असल्यामुळे ना बाजारात खूप सारे रांगोळीचे साचे आलेले आहेत आणि हे मला पन्नासमध्ये पाच मिळाले आणि त्याबरोबरच एक जे छोटंसं होतं ना ते देखील फ्री मिळालं. आणि याच्यामुळे काय होतं ना आपल्याला रांगोळी काढायला खूप सोपं जातं, वेळ वाचतो. एकतर मी तुमच्यासोबत जो डी आय वायमध्ये जे रेडीमेड रांगोळ्या होत्या त्या तर केलेल्याच होत्या, परंतु आपल्याला दिवाळीच्या वेळेस बाहेर आपण ज्या मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढणार आहोत ना त्यामध्ये यांचा खरंच खूप उपयोग होणार आहे. तर नक्की तुम्ही देखील ही खूप आपल्याला उपयोगी गोष्ट आहे, तर तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तर आता तुम्हाला मी हे सगळे साचे दाखवते.
तर मस्त अशा डिझाईन होत्या साच्यांच्या देखील. आपण झटपट असं फुल काढू शकतो, जसे मी आधी तुम्हाला पॅचेस काढून दाखवले तसं काढू शकतो. आणि हे जे आहेत ना हे बॉर्डरसाठी तर खूप सुंदर आहेत. तर आणि त्याच्यावरती हे एक छोटं जे होतं ना हे पण बॉर्डरसाठी आहे आणि छोटं एक फ्री मिळालेलं होतं. त्यानंतर सगळं आवरलं होतं, वाजले होते बारा आणि तो आमचं दुपारचं जेवण तर दोन वाजेला असतं, कारण की आमचा नाश्ता पण लेट होतो. तर आज बनवलेलं होतं काळ्या चण्याची भाजी, जी की खूप सगळ्यांना आवडते आणि या भाजीला पण काही नव्हतं, त्यामुळे रात्रीच मी ना काळे चणे म्हणजेच हरभरे भिजवलेले होते आणि कुकरला बॉईल करण्यासाठी लावले होते. आता मी या ठिकाणी ना कांदा कापून तो तव्यावरती गरम करणार होते. कधी जर वेळ नसला ना तर डायरेक्ट कच्चा कांदासुद्धा त्याची पण पेस्ट करते आणि ती पण भाजी छानच लागते. तर सगळे छोटे छोटे कांदे होते, सगळं कांदे वगैरे कट करून घेतले.
आणि हा मसाला आहे ना तो मी बनवून घेत होते या ठिकाणी, तो मसाला तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर कांदे कापून तव्यावरतीच घालायचे, छान गरम तेला थोडंसं तेल घालायचं, जसा की नेहमीचा काळा मसाला बनवतो तसा थोडासा लसूण आणि अद्रक पण त्यामध्येच घातलेला आहे. त्यानंतर टोमॅटो पण त्यामध्ये परतवून घ्यायचा. आणि खोबऱ्याचा किस आहे ना, सध्या थंड पावसाचे दिवस असल्यामुळे खोबरं खराब होतं म्हणून मी डब्यामध्ये त्याचा किस करून तो डबाच फ्रीजमध्ये ठेवलेला होता, म्हणजे खोबऱ्याचा किस हा खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने मग दोन ते तीन चमचे मी या ठिकाणी खोबऱ्याचा किस घालते. तो पण छान असा तव्यावरती गरम करून घेतला घेणार आहे. आधी पण मी तो भाजूनच फ्रीजमध्ये ठेवलेला होता, भाजून ठेवला की खराब होत नाही. शेंगदाणे पण भाजून आणि त्याचा कूट बनवून ठेवत असते. अशा काही गोष्टींमुळे ना आपला जेवण बनवायचा वेळ वाचत असतो. आणि या आज मी भाकरी बनवणार आहेत बाजरीच्या, आणि भाकरीसोबत म्हटलं की रस्सा जास्त लागतो, त्यामुळे ग्रेव्ही पण आहे ना मी थोडी जास्तच बनवणार होते, मसाला त्यासाठी जास्त घेतला कारण की मग पातळ व्हायला नको.
तर आज आपण बनवणार आहोत काळ्या चण्याची भाजी आणि सोबत बाजरीच्या भाकरी आणि भात. खूप मस्त असा बेत आहे. आणि हा सगळा जो मसाला आहे तो मी रेडी केलेला आहे. नेहमी जे काळ्या वाटणासाठी आपण जो मसाला बनवत असतो तसाच मसाला बनवलेला आहे. आणि संडे असल्यामुळे आरामात आता दुपारी आम्ही दोन वाजता जेवण करतो, तर भाकरी पण गरम गरम होईल. तोपर्यंत कुकरला भात आणि आपलं भाजी बनवून ठेवणार आहेत. आणि या कुकरमध्ये जे आहे ते चणे भिजवलेले ते भरपूर मी चार ते पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि जितके छान ते चणे शिजतात ना तितकी सुंदर अशी भाजी लागते. तर आमच्याकडे सगळ्यांना कायमच आवडते. तर त्या ती भाजीची recipe तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर बघू शकता चणे भरपूर असे मस्त शिजलेले होते. आणि ना यातले काही चणे आपल्याला पेस्ट बनवण्यासाठी थोडीशी काढून घ्यायची आहे. तर इकडं वाटण तयार झालं होतं, कढईमध्ये मी वाटण घातलं आणि वाटण तुम्हाला जास्त दिसतंय ना कारण की भाजी पण थोडी जास्तच बनवायची होती. तर आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी आणि ग्रेव्ही पण अशी दाटसर होण्यासाठी ना थोडे चणे काढून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जाड बारीक खूप जास्त पेस्ट नाही करायची. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतवला. त्यामध्ये मी एव्हरेस्टचा मटण मसाला, घरगुती काळा मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर हे सगळे मसाले घातलेले आहेत. मसाला छान असा तेलामध्ये परतवून घेतला आणि त्यानंतर चणे जे आहेत पाणी ते सगळं यामध्ये घातलं. आता आपल्याला कितपत पाणी हवं आहे ना त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲड करा. ग्रेव्ही आपल्याला जा कशी हवी आहे त्या पद्धतीने. आणि नंतर थोडे वाटलेले चणे होते ते यामध्ये घातले आहेत. साधारण दहा मिनटं तरी एकदम लो फ्लेमवरती छान अशी उकळी काढून घ्या. खूप सुंदर टेस्ट येते. जितकी छान जास्त आपण उकळवू ना तितकी सुंदर याला टेस्ट येते. आणि भाकरी असल्या ना तर चुरून खायला त्यामध्ये मजा येते, त्यामुळे थोडीशी भाजी ही जास्तच करावी लागते.
मग तो काय त्या लाईट हाऊसमध्येच होईल का?
आणि याच्यासोबत ना इंद्रायणी तांदळाचा भात पण तितकाच अप्रतिम लागतो.
बाकी कशात पण होऊ शकतो.
चला मग आता सगळं झालंय, गरम गरम भाकरी बनवायला घेऊया. वाजले होते पावणे दोन.
आणि आता जेवायला बसायचंच होतं तर भाकरी बनवायला घेतल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना की मला भाकरी अजिबातच बनवता येत नाही, कारण की आई होत्या ना त्यावेळेस आईच भाकरी खायच्या आणि त्यांची भाकरी त्या त्यांच्याच हाताने बनवायच्या, कारण की मला भाकरी येतच नव्हती. मग त्या त्यांच्या हाताने बनवून खात होत्या आणि त्या मिस्टरांना पण इतक्या भाकरी आवडत नाही, त्यामुळे आम्ही कायम पोळ्याच करायचो. पण आता जरा भाकरी खायला सुरुवात केली आहे, ज्वारीची, तांदळाची, बाजरीची, तर हळूहळू भाकरी शिकत आहे. रोजच्या वापरात आपल्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्याला इझिली येतात, परंतु जर कधीतरी खायचं करायचं म्हटलं की त्या गोष्टी जमत नाही. तर आता आमच्याकडे भाकरी खायला सुरुवात झाली, तर हळूहळू मला भाकरी थोडीशी जमायला लागलेली आहेत. ज्वारीची तर अजिबातच जमत नाही, एक भाकर मला दोनदा मोडावी लागते. त्यानंतर पण बाजरीची आता बऱ्यापैकी जमते आणि तांदळाच्या तर मस्तच येतात ते. सो हळूहळू आपण सगळंच शिकून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी भाकरी छान झाली होती, तव्यावरती भाजून घेतली. तर सगळ्या भाकरी मी झटपट बनवून घेते आणि शिवांशला पण आहे ना आम्ही जे खातो तेच त्याला मी खाऊ घालते. आता त्याला पण मी भाकरी चुरून खाऊ घालणार होते, परंतु त्याची भाजी मी थोडीशी कमी मसाल्याची वेगळी बनवली होती. तर सगळ्यांसाठी एकच मेनू असतो. तसं छान असं स्वयंपाक आजचा रविवारचा आमचा झाला. आणि संध्याकाळ दुपारनंतर जायचं आहे आम्हाला मंदिरात. तर तीन भाकरी बनवल्या, मोठ्या आणि छोटी.
तर आता भाकरी बनवल्या आहे, तर तीन भाकरी बनवू नये त्यामुळे एक छोटीशी भाकरी बनवलेली आहे. तीन किंवा आठ भाकरी घरात बनवत नाही. आणि त्यानंतर आता जेवण करतो आणि जेवण झाल्यावरती आम्ही जाणार आहोत आमची जी ग्रामदैवता आहे देवी, त्या देवीच्या दर्शनासाठी दुपारनंतर जाणार आहोत साधारण तीन चार वाजेला. सो आता सगळं आवरून घेतो, जेवण करतो आणि मग नंतर तुम्हाला देखील आमच्या गावच्या देवीचं दर्शन मिळेलच. तर व्हिडिओ बघत राहा.
तर ही आहे आमच्या गावची ग्रामदैवत वणी चौफुलीवर. आपल्या आपण जे साडेतीन शक्तिपीठ आहे वणीचं, तर तिकडे वणीला जाणारा रस्ता आहे, तर वणी चौफुलीवरती हे मंदिर आहे आणि गावची ग्रामदैवत आहे जगदंबा माता. तर आम्ही या ठिकाणी दर्शन घ्यायला आलो. खूप मोठं मंदिर आणि देवी तर देवीला बघून तर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खूप सुंदर होतं. तर तुम्ही देखील बघू शकतात. दरवर्षी आम्ही दसऱ्याला वगैरे या ठिकाणी येत असतो, पण आज यावेळेस जरा लवकर आलो. आणि या ठिकाणी ना भरपूर जण घटी बसतात, म्हणजे जे नऊ दिवस उपवास करतात ना ते देखील मंदिरामध्ये बसतात. या ठिकाणी समोर होम आहे. त्यानंतर आता नवरात्र म्हटलं की त्यामुळे जत्रा तर येणारच. तर अनुला या ठिकाणी नारळ फोडायला लावलं. तो म्हणतो बाबा मला तेवढी ताकद नाही, म्हणून त्याने त्या-, त्यांनी त्यांना मुद्दामच कुंकू लावलं आणि त्याच्या हातून नारळ फोडलं.
कुठलं बघ बरं ती ना ते वरती कर असं त्या.
तर रात्रीची या ठिकाणी खूप गर्दी असते नवरात्रामुळे आणि जत्रेला लोक पण रात्रीचेच येतात.
अरे ते हा, अरे ते देवा किती पाणी त्याच्यात.
आम्ही दुपारी गेलेलो होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर उद्याचा व्हिडिओ बघायलाही विसरू नका. आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.